आणि आज हे जे आणि आम्ही त्यावेळी त्याचा एक प्लॅन तयार केला आणि बाजार समिती देखील आणि सभेमध्ये देखील मी सांगितलं की आपल्याला आदिवासी भागामध्ये तळेघरला आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं आज तुम्ही पाहताय का तिथं तळेघर हे आदिवासी भागात वरच्या पट्ट्यामध्ये म्हणजे भीमाशंकरपासून तर खाली इकडं पुखरीपर्यंत, राजेवाडीपर्यंत आणि खाली पाटण असेल, कुशिरे असेल, म्हाळुंगे असेल, ह्या गावांना फार वरच्या औपे वगैरे इकडची सगळी लोकं ही बाजारासाठी तिथं जांभोरी वगैरे सगळा परिसर फलवते. ही जी गावं आहेत राजपूर वगैरे, तर जवळपास आदिवासी भागातली छोटी मोठी 50-50 गावं खेड तालुक्यातली काही मोठा बाजार तळेघरला भरत असतो. आणि आज बाजार समितीची जी तिथं 3 हेक्टरची जी जागा आहे म्हणजे 7.5 एकरपेक्षा तिथं हा सगळा बाजार भरला जातो. परंतु आज आपल्याकडे 500-600 मिलीमीटर पाऊस पडतो, पण त्या पट्ट्यामध्ये जवळपास 1,500 मिलीमीटर पाऊस पडतो आणि लोकांना तिथं बाजार हाटला कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. रस्त्यावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल घेऊन बसावं लागतं. म्हणून तिथला मुख्य उद्देश तिथल्या जनतेची मागणी आहे. आणि आम्ही देखील अनेक वेळा मांडलं म्हणणं की आपल्याला तिथं चांगल्या प्रकारचं लिलाव शेड बांधायची आणि ते लिलाव शेड उभे केले तर तिथं चांगल्या प्रकारचा बाजार त्या ठिकाणी भरेल आणि आठवडे बाजार तिथं भरल. पावसात उन्हात लोकांना बसावं लागणार नाही. जे काय असेल तर जसं नगरपंचायतने इथं शेड बांधले किंवा आपली मार्केट कमिटीने इथं बांधले तशा प्रकारे तिथं शेडची आपल्याला उभारणी करायची.